दोन बसे आहेत पर नाही भाई आवर बघताच नसेल मागलं तर आमची खबर मागणी इकडे बघ ना आग का अंग आमचे भावी बघत नवीन बघत तयार झाला फायनली आमचं ते जेजुरी येण्या कारण एकच होतं नवीन गोपीनाथ गायकर यांचा मुलगा नमस्कार मित्रांनो स्वागत माझ्या एखाद्या ब्लॉग मध्ये सो आम्ही चालू होतो जेजुरीला कारण की आपले गायकर कुटुंब चालले जेजुरीला देव करण्यासाठी कारण की आपल्याला जेजुरीला नवीन भगत वगैरे करायचं आहे देखील सो तुम्हाला कसे काय धमाल मस्ती होते ना ते सर्व काय ब्लॉग मध्ये दाखवत आहे कारण की आपलं सर्व गायकर परिवार आहे ना सर्व चालले आणि आम्ही दोन बसे केल्यात कारण की आमच्या आता एक बस आहे ना की बारा वाजता निघले म्हणजे बारा वाजता निघायची होती पण आम्हाला एक वाजला आणि त्याच्यानंतर उद्या सकाळची म्हणजे उद्या सकाळी साडेतीन एक बस निघायची आहे सो आपल्या सोबत अरुण नाना देखील आणि अरुण नानाला बस आहे म्हणजे कारण की जोरप्यामध्ये चाललोय पाच पाच जोडपे आहेत तुला नाना पण एक जोरपाच्यामुळे नाणे पण उपवास केले सो नाणे वगैरे हे देखील आणि उद्या मॅचिंग मॅचिंग होणार आहे कारण की ना येल्लो येल्लो मॅचिंग केले की तुम्हाला उद्याच्या म्हणजे उद्या टाकणार आहे सो आता आपली बस आहे आणि काय धमाल मस्ती होणार आहे ना ते नक्कीच दाखव ना अक्षय धमाल तर होणारच ना नक्कीच नक्कीच कारण की एवढी मजा एवढी धमाल एवढी मस्ती होणार ना तुम्हाला ब्लॉग मध्ये ब्लॉग मध्ये आमच्या शेवटपण ते राहा आपल्यासोबत सोबत आपले पप्पा आहेत देखील सर्व अरेजंट पण झाले ना आपला गायकर कुटुंब चालले दोन दोन बसे घेऊन ना का पप्पा दोन बसू ना पाच पाच पण आहेत कारण की आम्हाला भगत आहे ना का भगत करायचंय सो भगत कोण होणार घेऊ मोठा प्रश्नचिन्ह आहे आंबे मोठे मोठे झालेले आहे ते बघा आंबे बरेच मोठे झाले आहे एक टोप घेते ना काय एवढा भगत नवीन करायचंय ना त्याच्यामुळे दोन no? दोन बसे पण थांबलो आता आपण ते ठरवलं आणि देव आता घेऊन चाललो जेवरीला बघूया नवीन भगत करायचं आहे आपल्याला परंतु कोणाच्या अंगात सो क्वेश्चन मार्क आहे कोण भगत होणार तो तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेल नक्कीच ना नक्कीच तो बघा पुढे समीर दादा आणि अक्षय दादा कौशल काहीच कामाचं नाही कौशल दमुळ खूप काम केले आहे कौशल चष्मा घाल चष्मा बघ जरा हँडसम असेल आणि आपली बस पण आता निघाले कारण की बस मध्ये ना आम्ही पंचावन्न सीटची बस केले पण आमच्या पंचावन्न सीटच्या बस मध्ये साठ पॅसेंजर आहेत देखील सो तुम्हाला कसा काय होते ना पूर्ण ब्लॉक मध्ये होते आपले सर्व महिला बनलेले लेडीज वगैरे ले सर्व आहेत जसं की आम्ही गोव्याला चालू आहे भाई डिक्की कसली मोठी आहे बघ आवरी माझी वॅगनर ला ना हे पण आहे चला आता बस आपली बस आहे पंचावन्न सीटांची बस आहे आपले सो इकडे आपले सर्व येत नाही काय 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 पुढे झाला पुढे झाला चला चला जागा भेटेल ना आपल्याला शंभर टक्के जागा भेटून धमाल मस्ती होणार सदानंदाचा गणपती बाप्पा एकविरा माते की जय मल्ला जय मल्ला भाऊ लोक आम्ही चालले होते झेजुरी आणि धमाल वस्ती काय काय म्हणत इकडे चरम रोपण आहे शिवाद्या इकडे बघा ना काही टेन्शन नाही कालती बसले काय काय नाही शिवाद्या खालती बसली छोटी छोटी परा वरती बसले ना मोठी मोठी बरं छोटी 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 परा वरती बसले ना मोठी मोठी बरं छोटी अरे चाहते हो तरी ठीक आहे तरी काहीच नाही आणि इकडे विकेता वगैरे आहे पूर्ण फॅमिली आहे दीदी इकडे बघ हो दीदी दीदी दुसऱ्याच खात कारण की आम्हाला इथं नाश्ता वगैरे आहे आम्ही काही काहीतरी कॉफी वगैरे घेतो पाच वाजून पाच वाजता झाले जस्ट नाश्ता वगैरे केले साडेआठ आम्ही आता फायनली जेजूप पोहोचलो सो आम्ही आता आलोय खंडरायांच्या नदीवर म्हणजे आपल्या देवांचं स्नान करण्यासाठी सो आपल्या सोबत आपले सर्व सर्वांची नेंद झोप वगैरे झाले देखील देवांचा अंगळ सुरू आहे सध्या देवांचा अंगोष झाली सो आम्ही झाला जेजुरीला आणि आपल्या काय धमाल तुम्हाला असतो कारण की आता अंतर आम्ही दीड वाजता निघालो ना आम्हाला येता येत्या सात घंट्याचा प्रवासानंतर फायनल मी आठ वाजता पोहोचलो सो आता आपल्या सोबत प्रेम गायकर वगैरे देखील सो आता जातोय आम्ही आधी आपण जेजुरीवर जाणार आहे म्हणजे जेजुरीला आता पायथे जवळ जाणार आहे रूम वगैरे आम्ही आधीच बुक केल्यात रूमवर जाऊया फ्रेश वगैरे होऊया आणि उद्या सकाळी तुम्हाला काय दाखव दाखवत आहे तो आम्ही इकडे आता रूम बुक ना ट्रॅव्हलिंग करूल चपळ बघाय इकडे आपले सर्व मेंबर झोपण्याच्या तयारी मध्ये म्हणजे आल्यापासून झोपलेला आता काय नाही ते उद्या सकाळी आपण दाखवू दूर्ण झाली इकडे मस्त एक नेचरचा आनंद घेत आणि कारण की गॅलरी आहे इकडे साईडला मस्त इकडं साइड साईडला जेजुरी आहे सो आम्ही इथे रूम घेतले सर्विलीमध्ये जेवण बघा कौशल्य वगैरे सर्व आहेत ना बाय सर्व आपल्या वहिनी देखील जेवण करून घेतात ना इकडे बाबू बघा बाबू कुठं आलं तू सो आता वहिनी सर्व जेवण घेतात कारण की आठ घंट्याचा प्रवास त्याच्यामुळे सर्वांना भूक लागले जस्ट आमच्या आता मॉर्निंग झाले सर्वांचे आता अंगल वगैरे झाले देखील ना सर्वात म्हणजे चांगले असते काय माहिती का आम्ही सर्वांनी नाईट व्हाईट कुर्ते वेअर केल्यात बघा पिवळे व्हाईट आणि पिवळे इकडे साईडला पिवळे आहेत आम्ही सर्वांनी व्हाईट वेळ गेलो पाच वाजता काय ते देवांचा अभिषेक घालायचं म्हणजे वरती गाभाऱ्यामध्ये सर्व लोक झोपलेत आपले सर्व भाऊ लोक इकडे बघा लाच आणि काही लोक आहेत ना आपले शेवकर झोपलायत नाही रातभ जागा होता इकडे जायक बनतो सर्वांनी व्हाईट कुर्ती घेतल्यात अर्धे पिवळे कपडे घेतलेत म्हणजे अर्धे व्हाईट अर्धे पिवले ते नाना वगैरे चाय पितात बाबूनी पण मस्त कुर्ता घातले काल रात्री आम्ही उघडत झोपलो कारण ते आम्हाला सकाळी साडेतीनला ला उठायच सो आम्ही साडेतीनला ला उठलो सर्व फ्रेश वगैरे झालो देखील चाय पण आम्ही जस्ट पिला आणि चाललो आता इकडे डायरेक्ट इकडे आपले महाराज वगैरे आहेत देखील इकडे आपल्या निकाल दादा निकालांनीच एकदम वेगळा कुर्ता घेतलाय का बाकी सगळे व्हाईट आणि हो चल दादा कसं काय करायचं मग सदानंदाचा कंट्याच्या जेजुरीची पायथ्या जवळ सो इकडे बघा सोन्याची जेजुरी म्हणलं जय मला पाच वाजल्या स्टार्ट आहे सकाळची जी रनिंग आहे ना त्याच्यामुळे आम्ही लवकर लव जाण्याचा जा प्रयत्न करू कारण की पाच वाजता आपला अभिषेक घालायचा आहे सो आम्ही पहिली आलो इथं पण आपल्या पोरामध्ये एवढा स्टॅमिना आहे ना सो सर्व एकदम पडवटपट आहेत त्याच्यामुळे कारण की माझ्यामध्ये कसं ट्रेकर ची धमक आहे ना त्याच्यामुळे मी पण एका श्वासन चढणार आहे आपल्याला नाही लागत ना आम्हाला मंदिर बंद केलंय साडेपाच वाजता मंदिर खोलणार आहे त्याच्यामुळे चांगले गोष्ट बघला अक्काच्याकडे आले आलेला गेट खोलला पाहिजे बघ नाही खोलला पाहिजे ब्लॉगर आहे ना आपलं नाव आहे ना आता आपले जे आहेत ना पाच जे ते आता एक आभाऱ्यामध्ये सो आता गाभाऱ्यामध्ये गेल्यात पण आता इकडे नाणीस आहेत ना फोटो वगैरे काढतोय देखील साईडला काय माहिती का फोन आमचा पडतो अचानक तरी काहीच नाही कडा का कर्णा काहीतरी नदीचं नाव आहे ती तिथं आम्ही काल रात्री गेलेलो देवांचा अभिषेक घालण्यासाठी म्हणजे देवांचा आंघोळीसाठी काय अभिषेक घातला ना आता अभिषेक घातला सोडण्या थोडा थोडा लावा सगळ्यांना पूर पाहिजे

आता आपला आहे ना खालती गोंधळ आहे त्याच्यामुळे आता गोंधळ स्तंभ होणार आहे आणि जो आपला म्हणजे काय म्हणतात ते आपलं जो भगत करायचं पहिले भगत झाले कारण की गोप्या त्याच्या पोऱ्याच्या अंगामध्ये भगत आला कारण की आपण थोडी थोडी गॅरंटी त्याच्या अंगामध्ये सो so फायनल तो आला आमचं ते जेजुरी ते येण्यामागचं कारण एकच होतं का आम्हाला नवीन नवीन बघत बनवण्यासाठी आणि गोपीनाथ गायकर यांचा मुलगा आता मुलगा आमचं नवीन बघत झालेले आहेत कुटुंबाचा सदानंदाचा हे आमचे भावी बघत नवीन बघत तयार झाला फायनली टाक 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 पहिला तू टाकून दे टाक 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 आता फिरतोय आम्हाला उसाद रस पियाच आहे कारण की आपल्या पोरांना दुपार झालं की पियाला लागतं म्हणजे उसाद रस पियाला लागते पिया उसाथरस म्हणाले उसा रस पिण्यासाठी माझ्या इकडे सेटअप सुरू आहे सध्या अजूनपर्यंत सर्वात पहिले आम्ही झाले मामाची भूमी करायला कारण की आम्हाला पोरांना दुपार झालं नाही आमचे पियाला लागतं उसाचा रस सिद्धूला पियाला लागतं उसाथ रस खूपच जास्त माहिती बोलला ते काम विषय आले <laughs> आम्ही झोपलेलो कारण की का आम्ही वरतून आलो ना काय गोंदिया अभिषेक घातला त्याच्यानंतर आम्ही झोपलेलो ना आपल्या आता दुसरी बस पण फायनल आले सो आता योग्य इकडे बघा यार योग्यता वगैरे झोपलाय अजून ते म्हणजे आता आलंय दहा पंधरा मिनिट झाले असतील ना आल्याला डायरेक्ट तो झोपले <laughs> काय बोलायचं श्रेष वगैरे शैलादित्य सुजल वगैरे पण आले देखील दे आपलं जेवण वगैरे अल्याला लाईक जेवा लागत इकडे सर्व ताईचा वहिनीचा आणि सगळे आले आम्ही काल वस्तीला तुम्हाला सर्व मात आहे या ना सकाळी आम्ही साडेतीन ला निघायला सांगितले पण थोडेसे लेट झाले तो लेट झाले ते लेट आले पण देखील आपला आई पण आलो कोण कोण आराम करतो कारण की काल आमची रात्री जपणा झाली आणि सकाळी उठायला आम्ही साडेतीनला आंघोळ केली ती चार वाजता जेजूरीच्या गालोड गेलेलो सो अभिषेक घालण्यासाठी सो घातला आता जेवण शिजले आता जेव्हा ते आलं जेवण लगेच निघायचं नाही नाही जेव्हा ते झालं पोरं बसले जेवला जेवण घरच्या तयारीला निघाले ना आज नाही कधी आली तू कधी आली आताच आधा। आधा। आवर लेट आली काल वस्तीला लिहायच्या ना तुम्ही मग पप्पा कुठे गेलता मग का म्हणजे पप्पा तिथे जेवण करून घेतो ए कुठे काय घेतात डंबरू वगैरे घेतात बॅग लेडीज बॅग तुझं तर तुला कशाला घेतोस या ना हा मम्मीला मम्मीला मम्मी जेव्हा आहे ना तेवढ्या चाललोय मार्केट मध्ये कारण की आम्हाला तू भांडार वगैरे खेळायचं वगैरे आहे देखील आता जेवलं मस्त मस्त मटन चिकन सुरू होत जेवलो फुल खाला फुल खाला ती गोंधळ मी आम्हाला नाही घालता काहीच कारणामुळे म्हणजे आमचा गोंधळ राहिला तो सो आता गोंधळ आम्ही बघूया म्हणजे नेक्स्ट वीक मध्ये बहुतेक दोन वीकच्या नंतर आम्हाला पुन्हा एकदा गोंधळ घालला घ्यायला लागेल आणि आम्ही बेंड पण गेलो राई वाक गेल्यावर प्रावर आखला नाही भाई आवर भक्ताचं नसेल माखलं तर आमची कपर माखलं इकडे बघ ना अख्खा बंडार अंग सुजल बाईने चेंज केला म्हणजे त्यांनी घातलेला घातलाच नव्हता प्रेम बाईनी घातल्या पण तो जास्त माखलं नव्हे पाठी कॅमेरा बघायला प्रेम मी सगळे मी काय माहिती का मी सगळ्यांचे पुढे पुढे करी होतो जेणेकरून मला मी व्हिडिओ मध्ये दिसेन म्हणजे तसा ब्लॉग माझाच आहे पण म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे की मी काहीतरी करू शकतो पण काय असेल लोक सगळ्या भंडार आहे ना माझ्या अंगा सोबत सो काय सांगते आता अभी हमने बहुत बड़ी शॉपिंग की है सो तो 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 आप तो देख सकते हैं आप समझ जाओगे हमने क्या शॉपिंग की है चश्मेटर वगैरह डेढ़ सौ रुपये चश्मा है शंबर रुपये दे लेंगे हम की बार्गेनिंग है वो बाहरी है ना हमारे डीढ़ सौ रुपए बोल ले लें हमें जाना शंबर रूपये डन के सब ला करेंगे तो सब थोड़ा सा लमका लो चलो अभी अभी थोड़ा सा बैग वगैरह निकल के अभी हम घर पे जा रहे हैं सो अभी बैग वगैरह सब लेंगे उसके बाद हम निकल जाएंगे। सो अभी देखते कैसा आते आधी ते वगैरे आहे सो, सो, की दाके। दाके सो आता आपल्याला निघायच आहे सो आपल्या वहिनीचा पण आता निकल अहिले कि या टाकेन मी सो चला आम्ही आता निघतोय तुम्ही वेगळ्या बसमध्ये आहेत आम्ही वेगळ्या बसमध्ये योग्य आमची वहिनी योग्य आमच्या लवकर आलाय दहा वाजता चढ सो भांडारा वगैरे लावूनच आहे तो सो इकडे देखील आपला बाबा आणि हे नवनाथ नाणी पण आलेली आणि मला नानीला दाखवायला नाही भेटला सो आता आम्ही चाललोय नाणी साहेब मध्ये आम्ही पण बसमध्ये मला दाखवता तुमच्या बसून येतो सो इकडे देव आहेत आता देव घेतोय चला आपण आता निघूया प्रेमकडे जबाबदारी दिली देव घेण्याची आम्ही देव निघल्यात निघलेत आमचे पोर आहेत ना सगळी पुढे गेली देव वगैरे आमच्यासाठी ठेवलेत कारण की देव सर्वात लाख ठेवलेले स्वतः आम्ही घेतलेत ते चालले आम्ही बसमध्ये कारण की आपल्या दोन बस आहेत ना आहेत ऑलमोस्ट निघाले म्हणजे निघण्याची तयारी मध्ये आहेत आणि म्हणजे नुसता गोंगाड नुसता गोंगाड माहिते बा बस काढायची आपल्याला थोडं मला रे देवा नाच वाय तरी काढाय तरी जोरत पण आमच्या म्हणजे एवढी धमक आहे ना प्रत्येक गोष्ट करण्याची दोन बसी आहेत सो ड्रायव्हर मामा आपला युट्यूबला चॅनल आहे गाडी फास्ट वगैरे काहीच नाही म्हटलं एकदम चांगल्या रीतीने आम्हाला चांगल्या रीतीने पोहोचवलं ना आमची एकच तुम्हाला विनंती आहे आम्हाला तो पण चांगल्या रीतीने पोहोचव एकदम सावकाश काय नाही तो गोला घेतो तर गोळा घे एक को काला बनवतो मेरे को काला कट्टा पसंद आहे मी बचपन होता ना मेरे मामा हमेशा काला कट्टा ही दिला सो मेरे को मेको काला सो देखो ना देखो ना यार कितना तेजी चे बिघार बया ना येस थे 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 ले थे, थी थी का मला बघा यश नी पाच रुपयाचा गोला येते दहा रुपयाचा गोला भाय जी गोला किती चाळीस काय करणार बस गेली पुढे ना आम्हाला त्यांना आपण पेटू दो दे आणण्यासाठी कांदे दिले वाट लागली आमची वाट वाट लावली आम्ही आता निघलोय म्हणजे आमची बॅगवर वर ठेवतो काय आम्ही आता इथे बस बस पाहिजे चालत मॅगडी मध्ये खायला खाण्यासाठी कारण की आमचं सर्व पोरांना आता शेट झाले फुटबॉल झालं चांगलोय अर्धा बरेल खाल्ला ना आता आम्हाला सुचला त्या व्हिडिओ कारची बाकी आहे तुम्ही चालत फोट म्हणजे खाण्यासाठी तिथे आपला यश हर्ष यांना अजून ऑर्डर भेटले हर्ष सर्वांना ते पहिले आले अशी रांगोळी काढली सुंदर सुंदर पाटांगरे वाजायला लागले म्हणजे आता म्हणजे तशी आम्ही झाले झाली आता राडा होणार पोरा ना ऐकणार आणि गायकर कुटुंबाची पोरा आता वाजत गाजत आपले देव देवार मध्ये नेणार सो तुम्हाला दाखवते आता घरी देवराला आता आम्ही नाचणार तुम्हाला दाखवतो आता आम्ही घरी बसलो आणि आपला इकडे बघ ब्रुण बघा आपला लागला वेळ आमच्या आमचा ब्रुणो कारण की दोन दिवस बाहेर होतो त्याच्यामुळे तो नुसता कावरा बावरा झाले पाहिजे आमचा ब्रुणो जास्त मजा खूप जास्त धमल मस्ती केली कारण की आपल्या गायकी कुटुंबाचे ते फायनली घरी पोहोचले मग डान्स तर एवढा केला ना तुम्ही कपड्यावरून अंदाज लावू शकते कारण की कपडे ना आमचे व्हाईट कुर्ते होते ते आता पिवले झाले आणि आजच्या ब्लॉगमध्ये म्हणजे समजा गेली तुम्ही नक्कीच ब्लॉग बघितला असेल देखील आणि तुम्हाला आवडला असेल देखील आम्हाला भगत बनवायचं होतं म्हणजे आमच्यामधून एक कोणतरी भगत व्हायचा होता तो भगत कोण होणार होता ना तो म्हणता आम्ही क्वेश्चन मार्क पहिल्याच्या म्हणजे स्टार्टिंगला दिलेला सो आपला भगत झाला म्हणजे आपल्या गोपिताचा पोऱ्या सो तो छोटा पोऱ्या म्हणजे भगत झाला सो फायनली त्यासाठी गेलेला मी भगत म्हणजे करण्यासाठी ना फायनली आम्हाला भगत आमचा भेटला सो चला आजचा ब्लॉग नाही त्याचं एन करतो जर तुम्हाला आवडला समजा लाईक करा कमेंट करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बा बाय आणि हां जेजूचा ब्लॉग कसा वाटला ना नक्की कमेंटमध्ये सांगा कायच कारण की एवढी धमाल मस्ती केली ना सकाळी चार उठून दर्शनाला गेलो तो खूप जास्त धमाल मस्ती केली सर चला आता बाय बाय